हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता निघालो आम्ही बाहेर मार्केटमध्ये चाललो आहे, कारण की थोड्याशा भाज्या पण आणायच्यात आणि म्हणजे थोडासा किराणा पण आणायचा आहे. तर चला, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. चल, आज आहे रविवार, सुट्टी. चला,
रविवारी
सो बाहेर आलो तर पाऊस चालू झाला, तर मग रुद्रांशला रेनकोट घातलाय आणि मी पण छत्री घेतली, कारण की ना दोन दिवस नव्हता पाऊस.
रेनकोटचं मी लक्ष केलंय. रेनकोटचं मी लक्ष केलंय.
हां, दोन दिवस नव्हता पाऊस, पण परत आज हां आता उद्यापासून परत शाळेत.
आणि आता माझी सुट्टी आहे.
सो आज बनवायची आहे अंड्याची पोळी. म्हणजे ह्याच्या अगोदर एकदा अंडा भुर्जी पण बनवली होती, पण आता म्हटलं की चला अंड्याची पोळी बनवूयात. तर हे म्हणजे दोन दिवसाच्या दोन तीन दिवसाच्या अगोदरची रेसिपी आहे, पण काय झालं की एडिटिंग करणं नाही झाली, म्हणून म्हटलं की चला आत्ता करूयात. आणि अजून मला वाटतं एक दोन अशा रेसिपी आहेत, म्हणजे त्या अंड्याच्याच आहेत, पण त्या पण माझ्याकडनं ना एडिटिंग नाही झालेल्या. तर म्हटलं जेव्हा एडिटिंग करणं होईल ना तेव्हा करूयात, कारण की काय होतं की जेव्हा आपण जे म्हणजे जे जेव्हा व्हिडिओ काढते ना तेच एडिटिंग होत आहेत, आणि जे थोडेसे मोबाईलमध्ये म्हणजे पाठीमागे गेलेले व्हिडिओ वगैरे असतात आहेत माझ्याकडे तसे भरपूर आहेत, तर ते एडिटिंगच नाही झाले, मग ते तसेच राहिलेले आहेत. मग मला एखाद वेळेस व्हिडिओ नाही काढला किंवा काही झालं तर मग मी त्यातला व्हिडिओ एडिटिंग करून चॅनलवरती अपलोड करते. तर चला, आज बनवायची आहे अंडा पोळी. तर त्याच्यासाठी घेतलेला आहे मी कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. थोडीशी तिखट करते, म्हणजे ह्यांच्यापुरतीच बनवायची होती, तर थोडीशी तिखट बनवायला लागले, कारण की रुद्रांश तर पोळी खातच नाही आणि भुर्जी पण नाही खात. खाल्लं कधी तर फक्त उकडलेलं अंडं खातो, तर मग त्याला जर करायचं असेल तर तिखट खूप कमी टाकावं लागतं, पण तो म्हटला की नाही खाणार आहे, म्हणून मग थोडंसं जास्तच मिरची घातली. तर आत्ता हे आहे आपल्याला एकदम बारीक कट करायचं आहे. मला म्हणजे अगोदर मी ठरवलं नव्हतं की अंडा भुर्जी करायची का अंडा पोळी करायची, म्हणून माझ्याकडनं कांदा थोडासा जास्त कट झाला, कारण की पोळीला कमी असतो म्हणतायत, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ दे आता पोळीच बनवते. अंडा भुर्जी बनवायची होती पण पोळीला जास्त वेळ पण नव्हता लागत आहे, तर म्हटलं चला अगोदर अंडा पोळीच बनवून घेऊयात. तर एका डब्यामध्ये बाकीचे भांडे पण नव्हते सापडत आहे मला, कारण की कशा कशामध्ये काय काय काढून ठेवलेलं होतं, काही घासायचे राहिले होते. तर ही होती सकाळची रेसिपी, सकाळीच बनवून द्यायचं होतं.
रुद्रांशला अंडे म्हणजे आणले होते उकडून द्यायला एक एक रोजचं, पण तो खातच नाही म्हणून म्हटलं चला ह्यांनाच अंडा कधी अंडा भुर्जी किंवा कधी अंडा पोळी बनवून देऊयात, कारण की आत्ता लागतोय श्रावण महिना दोन तीन दिवसातच. आणि मग परत काय होतं की मग श्रावण महिन्यात वगैरे आम्ही अंडा वगैरे म्हणजे कोणीच नाही खात ना, तर त्याच्यामुळं मग तोपर्यंत मला हे संपवून टाकायचे होते म्हणून म्हटलं चला सकाळच्याला एकतर टिफिनला नाही देते, सकाळच्याला फक्त सकाळच्याला बनवायची होती आणि अंडे संपवायचे होते म्हणून थोडेसे जास्त टाकते. तर तीन अंडे घेतले होते, तर तीन अंड्याच्या मी किती दोन पोळ्या बनवणार आहे. म्हणजे एक अंड्याची एक बनवली तरी चालती, पण ती थोडीशी लहान होती म्हणून म्हटलं चला दो तीन अंड्याच्या आपण दोन पोळ्या बनवू बनवूयात. तर सगळा अगोदर जो मा लागणारा मसाला आहे तो घेतला आणि आत्ता ह्याच्यामध्ये राहिलेले अंडे आहेत ते लगेच अंडे मी फोडून ह्याच्यामध्ये टाकते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आज एडिटिंग करायला पण खूप उशीर झाला, कारण की आत्ता वाजलेत सहा सव्वा सहा झालेत. एकतर म्हणजे झोपले होते थोडा वेळ, बरं नव्हती तब्येत तर. आणि परत मग रील्स बनवायच्या राहिल्या होत्या, चहा केला अगोदर. आणि एकतर अंधार म्हणजे आभाळ आलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं अंधाराचं वातावरण होतं, जास्त ब्राईटनेस नव्हता. तर मग चहा पिला, सहा वाजले होते तेव्हा, तर थोडंसं म्हणजे थोडंसं उशीर होता, जास्त नव्हता. त्याच्यात दोन तीन रील्स बनवल्या. काय होतं की मग एकदा नाही बनवलं ना मग एक दिवस दोन दिवस तीन दिवस अशाच निघत आहेत. आणि एक रोजच्या रोज कंटिन्यू ठेवलं ना तर मग कंटिन्यू करण्यात येतं. आता मी जर आज रील्स नसत्या बनवल्या, कंटाळा केला असता, तर उद्या पण नसत्या बनवलं बनवणं झाल्या, म्हणजे काहीतरी काम निघतंच. परत परवा दिवशी बी नाही, म्हणजे एकदा मागं पडलं ना तर तसंच पडून जातं. व्हिडिओचं पण तसंच होतं. मागेल ती मी दोन तीन दिवस एक दिवसच नव्हता व्हिडिओ अपलोड केला आणि आपल्या चॅनलवरती टाकला, तरी दो दुसऱ्या दिवशी पण नाही करणं झाला आणि तिसऱ्या दिवशी पण नाही, तीन दिवस कंटिन्यू व्हिडिओच नव्हता येते माझ्या चॅनलवरती. म्हणजे जी छोटी वगैरे क्लिप असेल बिना एडिटिंग केलेली कधी कधी तीच अपलोड करायची. तर आता मी पहिली पोळी टाकते, <clears throat> म्हणजे अंडा पोळी जास्त नाही जमत आहे मला, जा जी आपण रेसिपी जास्त बनवतो ना ती शक्यतो जास्त जमते. तर <laughs> ही पण माझी म्हणजे दुसरी जी अंडा पोळी बनवलेली आहे ना तर ती चांगली परतली, पण ही काय झालं की मी पलटी करताना माझ्याकडनं म्हणजे तुटली थोडीशी, बघू शकता. आणि आत्ता ह्याच्यानंतर मी दुसरी जी बनवलेली होती ना, पहिली होती ती थोडीशी तुटली. ह्याच्यापेक्षा ना मला बेसन पोळ्या छान, म्हणजे त्या तर किती पातळ असतात तरी पण त्या छान जमत आहेत. आणि अंडा भुर्जी म्हणजे अंडा पोळी आहे ती जास्त नाही जमत आहे, तर म्हटलं चला तुटू देत. आता दुसरी आहे ती व्यवस्थित भाजूयात. मग ही तशी दोन तुकडे झालते तरी पण प्रेस करून करून छान भाजून घेतली. आणि ह्याच्यामध्ये मी हळद नव्हती टाकली, हळद जरी टाकली ना तर थोडं अजून एकदम म्हणजे असा कलर छान येतो.
तर माझ्याकडनं विसरली होती, नाहीतर मी ह्याच्यात पण थोडीशी हळद ॲड करत असते आणि जी अंडा भुर्जी आहे ना त्याच्यामध्ये पण थोडीशी हळद टाकते. तर म्हणजे ह्याला काही जास्त वेळ नाही लागत आहे, अगदी एक ते दीड मिनटामध्ये पोळी भाजून तयार होती. तर आत्ता ही आहे, ही काढून घेते. म्हणजे मी अगोदर चपात्या बनवल्या, वरण भात पण बनवला सकाळी स्वयंपाकातला. आणि मग हे बनवलं की लगेच काय होतं की मग लगेच किचन कट्टा आणि तवा वगैरे घासायला सोपा जातो, म्हणून मग सगळं आधी आवरून घेतलं आणि मग नंतर अंडा पोळी आहे ती बनवते. तर आता ही छान भाजून घेतली. आता बघू शकता आता दुसरी अजिबात नाही तुटत आहे. ही कशी झाली काय माहीत, सुरुवातीला तुटली. आणि कधी कधी बेसन पोळी पण तसंच होतं, पीठ जर व्यवस्थित नाही आलं ना तर त्या थोडीशी जाड असली तरी तुटती. आणि बेसन पिठावर आहे सगळं, बेसन पीठ चांगलं आलं तर मग कितीही पातळ करा, म्हणजे तुम्ही अशी एकदम पापडासारखी जरी पातळ केली ना तरी पण इझिली निघती तव्याची. तर आता ही आहे, मग जेवढं राहिलं होतं थोडंसं जास्तच राहिलं होतं मिक्स केलेलं मी, तर मग सगळं टाकून दिलं. म्हटलं आता कुठं अजून एक करणार ना, त्याच्यामुळं तर ही मोठी झाली आहे साईजनी, तरी पण बघू शकता ही म्हणजे छान पलटते. ह्याला पण थोडंसं अगोदर तेल टाकलं आणि तेल टाकल्याच्यानंतर एक ते द दीड मिनटं म्हणजे थोडंसं मीडियम गॅसवरतीच ठेवलं. आणि नंतर बघू शकता आता ही ना इझिली एकदम इझिली पलटते, तुटत नाही वगैरे काही नाही. आणि भाजायला पण त्याच्यापेक्षा थोडीशी छान भाजत होती, कारण की अगोदर जेव्हा चपात्या वगैरे झाल्या तेव्हा मी गॅस बंद करून ठेवला होता. मग कसं गॅस बंद वगैरे करून ठेवला की तेव्हा कधी जास्त गरम असतो किंवा कधी कधी खूपच गार झालेला असतो, म्हणून मग पहिली नाही व्यवस्थित भाजत आहे. तर हिला आता बरोबर गॅसचं टेम्परेचर बरोबर होतं, म्हणजे ती पोळी टाकली काढली की थोडासा गॅस कमी केला आणि लगेच ही टाकली, त्याच्यामुळं ना ही पोळी म्हणजे इझिली पलटी पण झाली, जास्त करपत पण नाही आहे आणि छान निघते. तर बघू शकता आता ही पण पोळी झालेली आहे. म्हणजे आता म्हणजे सकाळी सात सव्वा सात वाजता सगळं स्वयंपाक रेडी झाला, फक्त राहिले होते कपडे आणि भांडे आणि मग बाकीचं राहिलेलं. तर बघू शकता पोळ्या पण झालेल्या आहेत. तर तुम्हाला आजच्या रेसिपी, आजचा ब्लॉग्स कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की शेअर करा. तर बघू शकता आजची रेसिपी झालेली आहे एकदम सोपी आणि एकदम मस्त म्हटलं तरी चालेल. तर कोणाकोणाला अंडा पोळी आवडते हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. मी तर नाही खाते, पण ज्यांना आवडते ते सांगा. तर अजून एक दोन मिनटं ना मी कमी गॅस केला होता एकदम, म्हणजे त्याला जास्त नाही वेळ लागत आहे, पण मला वाटलं की थोडीशी कच्ची वगैरे राहिली तर तर म्हणून अगदी थोडासा अजून कमी गॅस ठेवला आणि एक ते दीड मिनटं परतून घेतली. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.